श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचाच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला व फरक जाणवला तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे, तो म्हणजे डायट प्लॅन. आजवर सगळ्यांनाच हा प्रश्न पडतो की डायट प्लॅन म्हणजे नक्की कसा असावा. तर मी आज तुम्हाला याच्याबद्दल सर्व माहिती सांगणार आहे. तर डायट प्लॅन याविषयी बऱ्याच जणांना गैरसमज आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की डाएट करणं म्हणजे उपाशी राहणं, उपाशी राहण्याचा प्लॅन ते करत असतात व त्यामुळे त्यांचं आरोग्य धोक्यात येतं. उपाशी राहिल्यामुळे जे पोषण तत्व पाहिजे असतात शरीरासाठी, ते पोषक घटक त्यांना मिळत नाहीत आणि बऱ्याच वेळेला उपाशी राहिल्यामुळे त्यांची तब्येतही नाजूक बनते आणि मग त्यांना दवाखान्याच्या चकरा ह्या माराव्या लागतात. शरीराला आवश्यक जे सर्व घटक आहेत ते आपण खाल्ले पाहिजे आणि हे घटक खाण्याच्या पद्धतीचा प्लॅन करणं म्हणजे डाईट प्लॅन करणं. त्याच्या शब्दातच अर्थ आहे डाईट, जे की खाण्याच्या पद्धतीमध्ये आपल्याला योग्य बदल जर केला तर आपलं वजन हे हमखास कमी होतं व शरीर निरोगी राहतं व जी पोषक तत्व आहेत ती सुद्धा जशीच्या तशी आपल्या शरीरात राहतात. तर मी आज तुम्हाला असा प्लॅन सांगणार आहे जो तुम्ही 15 दिवस जरी फॉलो केला तरी तुमचं वजन हे काही इजा न होता, न आजारी पडता 5-6 किलो हमखास कमी होईल. त्यासाठी तुम्हाला खाण्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी कमी करण्याची किंवा बंद करण्याची कुठलीही आवश्यकता नाही. तुम्ही जे अन्न खाता, विविध प्रकारचे जे पदार्थ खाता, ते पदार्थ तुम्हाला बंद करायचे नाही, तर त्यामध्ये तुम्हाला योग्य प्लॅन करून एक बदल करायचा आहे. तर तोच बदल मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर डायट प्लॅन म्हटलं म्हणजे सर्वात आधी प्रश्न विचारला जातो तो म्हणजे किती वेळा जेवायचं. तर तुम्ही जे नॉर्मल जेवता, सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, रात्रीचे जेवण तसंच करायचं आहे. फक्त त्यामध्ये आपल्याला थोडासा बदल करायचा आहे, म्हणजे आपल्या खाण्याच्या पद्धतीमध्ये बदल करायचा आहे. सकाळचा नाश्ता तुम्हाला भरपूर करायचा आहे, परंतु दररोज एकाच प्रकारचा नाश्ता न करता रोज वेगवेगळा नाश्ता करायचा आहे आणि त्यामध्ये फायबरयुक्त पदार्थाचं सेवन करायचं आहे. एखाद दिवशी फळाचा नाश्ता करायचा आहे, म्हणजे तुम्ही आज पोहे खाल्ले असतील तर उद्या इडली, परवा उपमा, त्याच्यानंतर उकडलेले कडधान्य असा वेगवेगळा नाश्ता तुम्हाला करायचा आहे, पण त्याच्यामध्ये फायबरयुक्त पदार्थांचा समावेश असावा. दुसरा आणि अतिशय महत्त्वाचा डाएट प्लॅनमध्ये बदल करायचा आहे तो म्हणजे दुपारच्या जेवणात व रात्रीच्या जेवणात. आणि यामध्ये जो बदल करायचा आहे तो असा आहे की फक्त 30% गव्हाचं अन्न तुम्हाला वापरायचं आहे. म्हणजेच गव्हाची रोटी किंवा चपाती खायची आहे ती म्हणजे फक्त 30%, आणि इतर जे तंतुमय किंवा फायबरयुक्त पदार्थ आहेत ते तुम्हाला 70% आहारामध्ये वापरायचे आहे. दुपारचं जेवण तुम्ही पोटभर करू शकता. दुपारच्या जेवणात तुम्ही तुमच्या आवडीचे पदार्थ खाऊ शकतात, भात पण खाऊ शकता. बऱ्याच जणांचा असा गैरसमज असतो की भात खाल्ल्यामुळे खूप वजन वाढत असतं, पण असं काही नसतं. भातसुद्धा आपल्या शरीराला आवश्यक आहे, पण कमी प्रमाणामध्ये खावा आणि भात करण्याचीही योग्य पद्धत वापरावी. दुपारचे जेवण हे पोटभर करायचे आहे, रात्रीचे जेवण मात्र पोटभर करायचे नाहीये. तर जेवण हे तुम्हाला अर्धच करायचं आहे. म्हणजे जर तुम्ही 2 भाकरी खाणार असाल तर एकच भाकरी खायची आहे व रात्रीच्या जेवणात गव्हाचं अन्न अजिबात वापरायचं नाहीये. गव्हाची रोटी, चपाती हे रात्रीच्या जेवणात अजिबात नकोय. त्याऐवजी ज्वारी असेल, बाजरी असेल, नाचणी किंवा नागलीची भाकरी असेल, ज्याच्यात तंतुमय पदार्थ जास्त आहेत असे पदार्थ आपल्याला वापरायचे आहेत. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की फायबर काय आहे, तर हे सुद्धा एक कार्बोहायड्रेटच आहे जे आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे. त्याच्यात पोषण तत्व प्रमाणाने थोडेसे कमी असतात, पण पचनक्रिया सुरळीत करण्यासाठी, त्याचबरोबर उत्सर्जन क्रिया चांगली करण्यासाठी हे पदार्थ खूप मदत करतात. तर असे फायबरयुक्त पदार्थ आपल्याला संध्याकाळच्या किंवा रात्रीच्या जेवणात आपल्याला वापरायचे आहे. संध्याकाळी सुद्धा रोज आपल्याला वेगवेगळाच पदार्थ खायचा आहे. रात्रीचं जेवण अर्धं करायचं आहे. दुपारच्या जेवणात चपाती, रोटी वापरू शकतात. अशा रीतीने तुम्हाला डायट प्लॅन फॉलो करायचा आहे. जर तुम्ही हा 15 दिवस जरी फॉलो केला तरी तुम्हाला 5 ते 6 किलो वजन कमी झालेले दिसेल व ते कुठल्याही साईड इफेक्टशिवाय. ह्या डाएट प्लॅनचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे. व तुम्हाला जास्त फास्ट रिझल्ट हवा असेल तर मी काल सांगितलेला आयुर्वेदिक उपाय हा प्लॅनसोबतसुद्धा, ह्या डाएट प्लॅनसोबतसुद्धा तुम्ही फॉलो करू शकतात. काल मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे चरबी करण्याचा महा उपाय, तो तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता व ह्या डाएट प्लॅनसोबतच तुम्ही तो आयुर्वेदिक उपचारही करून बघा व तुम्हाला काय फरक जाणवला हे नक्कीच कमेंटद्वारे कळवा. व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.